आता सध्या त्या धाराशिवच्या रस्त्याचं जा मला सारखं मला सुद्धा टेन्शन येते तुम्ही सुद्धा गावात आल्यावर म्हणतात का रस्ते राहिले त्याचं कारण कधी कुणी बघितलं गाव सगळीच माणसं राजकारणातली मोठ्या मनाची नाहीत काय काय खेकड्याच्या वृत्तीची भ्यात अजून तिथे सारखं पायवडीत बसायचं एकशे चाळीस कोटीच्या रस्त्याच्या निविदेच्या कामाला जर अठरा अठरा महिने लागत असतील आणि अठरा महिना झाल्याच्या नंतर सुद्धा ती निविदा रद्द केली जाते कुणासाठी आहे नेमकं बरी एक आमदार म्हणून काय करू शकतय काय करायला पाहिजे दोन धोंडा दौन दौन घालायचा जिल्हा नियोजन समितीचा निधी कुणाच्या बापाच्या जा घरचा आहे तुमचा सगळा टॅक्सच्या रूपाने जमा झालेला पैसा सरकारकडं आणि आमच्या धाराशिव जिल्ह्याला स्थगिती हा आपल्या वडील बापाची इस्टी टिकून जर जिल्हा नियोजन समितीला दिला असेल तर जरूर दिसत कीती पैसे तुमचे टॅक्सचे तरी स्थगिती आणि मग या स्थगितीमुळं त्या धाराशिव मधले रस्ते होत नाहीत ग्रामीण रुग्णालयामध्ये त्या रुग्णाला त्या ठिकाणी मोफत औषधं मिळत नाहीत अनेक शेतकऱ्याचे ट्रान्सफॉर्मर जे बिचारे वाट बघून आहेत की आता आमचा ट्रान्सफॉर्मर झाला पाहिजे ती ट्रान्सफॉर्मर होत नाही डोळ्यात एकत पाणी दिसत असताना सुद्धा केवळ लाईट नाही म्हणून त्या ठिकाणी स्वतःच वाळलेलं पीक त्या शेतकऱ्याला बघावं लागतंय अशा पद्धतीनं वागणारी जर माणसं असतील तर मला वाटतंय अशा लोकांना त्यांना वाटतंय की आम्ही यांना किती दिली म्हणजे बातमी यांची होईल पण मी त्यांना एवढं सांगत असतो कर्म कुणाच्या बापाला चुकत नसतंय कर्माला माणसानं कायम द्यावं <प्रेंगे> कारण के केलेलं तर ते आपल्याला माहित असते म्हणाला काय केलंय आपण नेमकं ह्या वृत्तीनं त्या ठिकाणी कामकाज चालू आहे पण असो वाट बघून आहेत आम्ही कधी ना कधी वेळ येईल देवाच्या काठीचा आवाज नसतो म्हणते ती लागल्यावरच कळत असते तिकडच जास्त त्याला जावं कळायचं तेवढं तवा पण मर, मर, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सुद्धा माहित व्हाव्या कारण आमचं काय होतं आम्ही काम करतोय मनमन मरतोय प्रामाणिकपणे करतोय आणि त्या रस्त्यात येऊन कोणतरी येऊन खाली फुसकून जाते आहे अरे बरं बाबा का राहिलंय नेमकं कुणामुळे राहिलंय कशामुळे राहिलंय याचाही अभ्यास आपण थोडं सगळ्यांनी करणं गरजेचं हायकोर्टापर्यंत गेले होते ती स्वतः हायकोर्टात हायकोर्टात गेल्याच्या नंतर सुद्धा सरकारनं स्थगिती उठवली नाही करायचं का आता नेमकं ह्या <Sanye> वृत्तीचा आणि प्रवृत्तीची काही लोक आहेत त्यांना आम्ही स्वतः समक्ष जाऊन भेटलो विनंती केली की म्हटलं ह्याच्यात सामान्य लोकांना त्रास व्हायलाय आणि एक होऊन काही आई वडिलाच्या अक्षरशः वीस वर्षाच्या एकवीस वर्षाची लेकर त्या मध्ये गेली काय वाटत असेल त्याच्या आई बापाला हेही समजून सांगितलं तर दुर्दैवाने अजून काय त्यांच्याकडे प्रकाश पडत नाही त्यांना वाटतं की असंच या अडवून खितपट ठेवलं म्हणजे लोक येतील वटणीवर पण त्यांना माहित नाही धाराशिवचं पाणी आहे कसं पाणी पाचतं कसं उदाहरण करते त्यांना कळलं आलं पुढं भविष्यात